आपला माणूस आपल्या भेटीला अशा पद्धतीने राष्ट्रवादी पक्ष आम्ही गावभेट दौरा चालू केलेला आहे. गावभेट दौऱ्यामध्ये सर्वसामान्य जनतेची काय मागणी आहे का आपल्याला आपला हक्काचा माणूस पाहिजे, कारण गेल्या 5 वर्षामध्ये विकास जो व्हायला पाहिजे तो झाला नाहीये. त्यासाठी एक सक्षम नेतृत्व पाहिजे. त्यासाठी सुधाकर भाऊ घारे यांना जनतेची मागणी आहे. सर्वसामान्य कार्यकर्त्या, सर्वसामान्य माणसाची, महिला, तरुण वर्ग, कामगार, कारण खालापूर तालुक्यामध्ये जी परिस्थिती भयानक परिस्थिती उद्भवलेली आहे. इथे रोडच्या समस्या आहेत, इथे पाण्याच्या समस्या आहेत, इथे लाईटची समस्या आहे, इथे कामगारांच्या समस्या आहेत, इथे शेतकऱ्याची घरं तोडली जात आहेत, ह्या अनेक समस्या आहेत. ह्या समस्याच्या मागणं कोणाकडे करायचं? जनतेला एक आशेचं किरण दिसतंय, ते म्हणजे सुधाकर घारे. आणि राष्ट्रवादी पक्ष हा शरद पवारचा पक्ष नसून हा अजितदादांचा पक्ष आहे, हा सुनील तटकरे साहेबांचा पक्ष आहे. आमचा पक्ष वेगळा आहे. आमचा पक्ष वाढवण्यासाठी आम्ही गावभेटी करतोय, त्याच्यासाठी आम्हाला कोणाला विचारायची गरज नाही. आम्ही आघाडी धर्म पाळतो. लोकसभेला तुम्ही पाहिलं असेल, आम्ही आघाडीचं काम केलं. आता आम्ही विधानसभेचं काम करतोय आणि आम्हाला विधानसभा लढवायची आहे, त्यासाठी आम्ही तयारी करतोय. जो पक्ष आम्हाला आदेश देईल त्याप्रमाणे आम्ही जरूर काम करू, पण राष्ट्रवादी पक्ष म्हणून आणि आमचा नेता म्हणून सुधाकर घारे भाऊ यांच्या नेतृत्वाखाली आम्ही खालापूर तालुक्यात काम करत आहोत, करत राहू आणि ह्याच्या पुढे सुद्धा आम्ही करत राहणार. आम्हाला कोणीही थांबू शकणार नाहीये. धन्यवाद.